पुणे महानगरपालिकेतील मोठा घोटाळा उघडकीस, डेटा एंट्री करणाऱ्या दोघांना अटक. पुणे महानगरपालिकेतून बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी डेटा एंट्री करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली असून पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. शहरातील काही समाजकंटक पैशाच्या मोबदल्यात महापालिकेतून बनावट जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र देत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत सापळा रचून डेटा एंट्री करणाऱ्या दोघांना अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे दोघेही काही दिवसांपासून नागरिकांना बनावट प्रमाणपत्रे देत होते. त्यांच्याकडून बनावट कागदपत्रे आणि शिक्केही जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांकडून तक्रार करण्यात आलेल्या बनावट मृत्यू प्रमाणपत्राबाबत चौकशी सुरू आहे अशी माहिती मिळत आहे. या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या रॅकेटमध्ये आणखी काही लोकांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेमुळे महापालिकेच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. बनावट कागदपत्रांचा वापर करून गैरप्रकार होण्याची शक्यता असल्याने पोलीस अधिक तपास करत आहेत.